दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बातमी आहे Nashik मधून. अवैधरित्या धारदार कोयते, चॉपर आणि तलवार बाळगणाऱ्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. गुन्हे शाखा युनिट दोन ने ही कामगिरी केली आहे.
Nashik जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत आहे. अवैध धंदे तसेच मटका, जुगार सर्रासपणे चालू आहे. यातच अवैधरित्या धारदार शस्त्र, कोयता आणि चॉपर जवळ बाळगणाऱ्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक तरुण व त्याच्या सोबत असलेला विधी संघर्षित बालक हे खेतवाडी नॉन उंटवाडी येथे हातात कोयता, चॉपर आणि तलवार घेऊन फिरत असल्याचं समजलं. यानंतर पोलिसांनी सापळा रचत त्या ठिकाणी एक इसम व विधी संघर्षित बालक हे त्यांच्या हातात कोयता, चॉपर व तलवार घेऊन फिरताना दिसून आल्याने पोलिसांनी त्यांना जागीच पकडलं. त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव रोहित मताजी लगरे असं सांगितलंय. त्यांच्यासोबत असलेल्या विधी संघर्षित बालक या दोघांना विचारपूस केली असता याबाबत त्यांनी तळेगाव अंजनेरी येथे राहणारा विधी संघर्षित बालक याच्याकडून आणला असल्याची माहिती दिली आहे. त्यावरून त्यांच्याकडून पंधराशे रुपये किमतीचं एक चॉपर, तलवार व कोयता असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीला कोयते व शस्त्रे पुरवणारा त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक याच्याकडून एक हजार रुपये किमतीचे दोन लोखंडी कोयते जप्त करण्यात आले आहेत. अशा प्रकारे एक आरोपी व दोन विधी संघर्षित बालक यांच्याकडून एकूण पंचवीसशे रुपये किमतीचे तीन कोयते, एक चॉपर, एक तलवार असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींविरुद्ध police हवालदार मनोहर शिंदे यांनी अंबड police ठाणे येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.